नमस्कार नमस्कार, मी अवधूत नवले, तुमचं सर्वांचं ARAच्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. पुण्यामध्ये 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान पुण्यात भव्य आयुर्वेद महोत्सव होतोय. या महोत्सवाच्या अनुषंगाने आपण पुण्यातले ज्या आयुर्वेदिक मोठमोठ्या कंपन्या आहेत, जे नामवंत ब्रँड्स आहेत, त्या कंपन्यांना आपण भेट देतोय. आणि आज आपण आलेलो आहोत पुण्यातली सर्वात जुनी संस्था, ज्याचं नाव आहे आयुर्वेद रसशाळा. आपल्या कर्वे रोडवरच्या या सुंदर इमारतीमध्ये आज मी आलोय आणि मला आज खूप खूप आनंद होतोय, कारण माझ्यासमोर आज या संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉ.वि.वि डोईफोडे हे आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे सर.
धन्यवाद.
सर, आयुर्वेद रसशाळा म्हणल्यानंतर आम्हाला सर्वांना सजा एक अभिमान आहे, कारण 2025 मध्ये या संस्थेला 90 वर्ष पूर्ण होत आहेत.
बरोबर.
सर, हा प्रवास कसा होता आणि सुरुवात कशी झाली तुमची, एक छोटीशी आम्हाला अनुभव ऐकायला आवडेल.
ओके. आयुर्वेद रसशाळा ही राष्ट्रीय शिक्षण मंडळ या ट्रस्टची एक ॲक्टिव्हिटी म्हणून सुरू झाली. राष्ट्रीय शिक्षण मंडळ हा ट्रस्ट किंवा शैक्षणिक संस्था ही ब्रिटिशांनी भारतीय भूमीत जन्मलेली सर्व शास्त्र ही पुढं येऊ नयेत या उद्देशाने सर्व शिक्षण संस्थांवर वेगवेगळे नियम लादले आणि त्या काळामध्ये जे सामाजिक कार्यकर्ते होते, जे स्वातंत्र्य युद्धामध्ये भाग घेणारे होते, असे उदाहरणार्थ बाचिम लागू किंवा बापू पु ग नानल या अशा अनेक मंडळी यांना मॉडर्न शिक्षणापेक्षा भारताच्या संस्कृतीतनं आलेलं असा शिक्षण आवश्यक होतं. या दृष्टीने ते एकत्र आले आणि लोकमान्य टिळकांच्या भूमिका अशी होती की भारताचं शास्त्र असलं तरी ते त्याचं व्यवस्थित प्रकारांनी प्रचार आणि प्रसार केला पाहिजे आणि वैद्यकीय दृष्टीने याच्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी भाग घेतला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून टिळकांच्या भूमिकेचा अवलंब करून ह्या मंडळींनी, मी मगाशी म्हणलो तसे बाचिम लागू किंवा पु ग नानल आणि त्यांचे अनेक सहकारी होते, ज्याच्यामध्ये नचिम केळकर होते, नाव्यम जोशी म्हणून होते.
बर. हम्म.
हे सगळे मंडळी एकत्र आली आणि त्यांनी सुरुवातीला एक छोटा दवाखाना सुरू केला गंजपेठेमध्ये.
हम्म.
त्या <clears throat> हॉस्पिटलला उपयोगी व्हावं ह्या दृष्टीने एक आयुर्वेदाचा डिग्री कोर्स सुरू केला.
बर.
पण त्याला अर्थातच शासनाची मान्यता नव्हतीच, पण विरोधच होता आणि म्हणून तत्कालीन कुठल्याही विद्यापीठाशी संलग्न होता ते टिळक महाराष्ट्र विद्यापीठाशी संलग्न झाले. ही गोष्ट साधारणपणे 1920 साली झाली आणि कॉलेज सुरू झालं.
बर.
ट्रस्टची रीतसर स्थापना 1924 साली झाली आणि ती कॉलेजला नंतर अधिकृतपणे म्हणजे शासकीय मान्यता म्हणा किंवा विद्यापीठाची संलग्नता म्हणा 1933 साली मिळाली.
बर.
तोपर्यंत ताराचंद रामनाथ या नावाने रास्तापेठेमध्ये एक हॉस्पिटल सुरू केलं होतं की ज्याच्यामुळे समाजातल्या गरीब मंडळींची आयुर्वेदिक दृष्टीने आणि जी काय आवश्यक असेल ती वैद्यकीय मदत देण्याच्या दृष्टीने ते हॉस्पिटल सुरू केलं होतं. 33 साली जेव्हा त्या हॉस्पिटलमधल्या पेशंट्सना औषध पुरवठा व्हावा म्हणून ही रसशाळा स्थापन झाली. त्यानंतर रीतसर 1933 साली कॉलेज सुरू झालं. त्या विद्यार्थ्यांना औषधी निर्माण हा एक प्रॅक्टिकलचा अंश असल्यामुळे त्यांच्या सोयीसाठी आणि हॉस्पिटलमधल्या पेशंट्सना देण्यासाठी म्हणून Ayurved रसशाळा आयुर्वेदिक औषधांच्या निर्मितीसाठी स्थापन झाली.
परत घेऊ.
1960 साली टिळक Ayurved महाविद्यालय या नावाने एक डिग्री कोर्स, जे बेसिकली आयुर्वेदाचा असा डिग्री कोर्स की ज्याच्यात टिळकांच्या सूचनेप्रमाणे तत्कालीन मॉडर्न सब्जेक्टची सुद्धा इन्क्लुजन केलेली असा इंटिग्रेटेड 4.5 वर्षाचा डिग्री कोर्स सुरू झाला.
बर.
तो पुणे विद्यापीठाशी संलग्न झाला. महाराष्ट्र शासनाची त्याला मान्यता मिळाली आणि त्या विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिकलसाठी मगाशी मी म्हणलो त्याप्रमाणे रुग्णांना देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिकल ट्रेनिंगसाठी Ayurved रसशाळेची स्थापना 1935 साली झाली. आता Ayurved रसशाळेमध्ये शासन ग्रंथांमध्ये उल्लेख केलेली जी काही औषधं आहेत पारंपरिक ती सर्व चालूच होती, पण त्याची निर्मिती चालू होती, त्याचा वापर आणि सेलही चालू होता. पण त्या काळामध्ये आमच्या संस्थेमध्ये एक मामा गोखले या नावाचे एक अतिशय विद्वान गृहस्थ होते की जे कॉलेजचे प्रिन्सिपॉलही होते.
बर.
त्यांनी स्वतःच्या अनुभवातून रसशाळेमध्ये वेगवेगळी अनुभवसिद्ध अशी सुमारे 50 औषधं ही तयार केली, जी रसशाळेची प्रोप्रायटरी मेडिसिन म्हणून आज प्रख्यात आहे.
वा.
उदाहरणार्थ प्रशम, असनाद, सूक्ष्म त्रिफळा वगैरे अशी अनेक औषधं खूप चांगल्या पद्धतीने आजसुद्धा चालू आहेत. आणि मामा टिळकचे प्रिन्सिपलही होते. त्यानंतर ते जामनगरला केंद्र शासनाने पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट निर्माण केली, त्याचे ते पहिले डायरेक्टर होते.
बर.
आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी म्हणून या चौकाला मामा गोखले चौक असं नाव दिलेलं आहे.
ओके.
आणि या सामाजिक कार्यामध्ये रसशाळा आणि त्याचं जो ट्रस्ट आहे राष्ट्रीय शिक्षण मंडळ यांचं कॉन्ट्रीब्युशन हे सर्वांनी ॲप्रिशिएट केलेलं आहे, ॲक्सेप्ट केलेलं आहे.
वा वा. शिक्षण अगदी अगदी. नाही आणि सर त्यामुळेच म्हणजे माझी आठवण सांगायची म्हटली तर रसशाळेची की लहानपणापासून रसशाळेचा गुलकंद हा इतका जवळचा, कारण म्हणजे आजीपासून आजोबांपासून की तो एक चमचा खाल्ल्याच्या शाळेत जायचं नाही असं सगळं ते होतं.
होय, करेक्ट.
सर सध्याचा जो काय म्हणतो जमाना जो आहे तो आपण नवीन म्हणजे 21व्या शतकामध्ये आपण आलोय आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, इंटरनेट सगळं आहे आणि ओव्हरऑल तुमची जीवनशैली सगळं पूर्ण बदललेली आहे.
होय होय होय, बरोबर आहे.
म्हणजे 100 वर्षांपूर्वीची रसशाळा आणि आत्ता यात खूप तसा फरक पण झालेला आहे.
बदलली आहे, खूप पडलाय.
तर ही जी जीवनशैली बदलतीये त्यामुळे तुमचे ज्यांना आता जे रोग सगळे होत आहेत तेही वेगवेगळ्या प्रकारचे होत आहेत. तर आयुर्वेद आणि रसशाळा हे याच्याकडे कशा पद्धतीने बघतं आणि यासाठी तुम्ही आता काय नवीन रिसर्च करता ते थोडंसं आम्हाला ऐकायला आवडेल.
बरोबर बरोबर. खरं तर मी मगाशी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ब्रिटिशांनी आपल्या भारतीय शास्त्र जी होती प्रामुख्याने आयुर्वेदासारखी, ती पूर्णपणे वापरात येऊच नयेत अशा उद्देशाने आयुर्वेदामध्ये काय गोष्टी नाही आहेत आणि ज्या मॉडर्नमध्ये आहेत त्याचं आपल्यावरती सारखं वर्षाव करायला सुरुवात केली, की ज्याचा परिणाम म्हणून भारतातले तत्कालीन लोक आपल्या शास्त्राकडे एक दुय्यम शास्त्र असं म्हणून बघायला लागली आणि जे काही उपयुक्त आहे ते सगळं पश्चिमेकडून येणार आहे अशी जी एक चमत्कारिक भूमिका झालेली होती, त्यामुळे एतद्देशीय असलेल्या आयुर्वेदाकडे बघण्याची दृष्टी समाजाची ही दुय्यम झालेली होती.
बर. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचमुळे शासनाकडूनही तशाच पद्धतीचे हे मिळत असल्यामुळे आयुर्वेद हे दुय्यम शास्त्र असंच गणलं जात होतं. तसं बघायला गेलं तर आयुर्वेदामध्ये प्रत्येक गोष्टीचा अतिशय मूलभूत विचार केलेला आहे आणि मनुष्य ही सृष्टीची प्रतिकृती आहे आणि समाजात म्हणजे सृष्टीमध्ये जे आहे ते मानवी शरीरात आहे.
हम्म.
त्यामुळं सृष्टीत निर्माण होणाऱ्या प्रत्येक वनस्पतीचा मानवी शरीरावरती उपयुक्त परिणाम होणार आहे ह्या भूमिकेतून सृष्टीतल्या वस्तूच वापरून औषधं बनवण्याकडे कल होता.
हम्म.
आता Ayurved ज्या काळात होता, 5000 वर्षापूर्वी आयुर्वेदाची निर्मिती प्रसार झाला, त्या काळामध्ये संसर्गजन्य रोग नव्हते किंवा त्या काळातली जी जीवनशैली होती ती काहीच्या काही आज बदललेली आहे.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये त्यावेळचे रोग आज नाही आहेत आणि त्यामुळं आज निर्माण होणाऱ्या रोगांमध्ये उदाहरणार्थ व्यायामाची कमतरता, वेगवेगळं अन्न की जे ज्याला पोषण मूल्य नाही आहेत, पण चवीच्यासाठी म्हणून म्हणजे फास्ट फूडमध्ये काय आहे, न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू शून्य आहे, ज्याला जिव्हा लवल्य म्हणतात, याशिवाय त्याच्यात काहीही नाही.
खरंय. खरंय. चव, फास्ट फूड ज्याला म्हणतो आपण फार. खरंय. हम्म. हम्म.
आणि एक प्रकारची चटक, म्हणजे मी सुद्धा पास्ता खातो, मी सुद्धा पिझ्झा खातो, त्याच्यामध्ये असतं काय तर खूप मोठ्या प्रमाणात फॅट्स, प्रोटीन्सचा अभाव, आणखीन कार्बोहायड्रेट्स की जे शरीराला उपयुक्त नाही आहेत.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आयुर्वेदामध्ये आहाराचे विशिष्ट नियम सांगितलेले होते आणि त्यामुळं आरोग्य रक्षण होत होतं.
हम्म.
ह्या सगळ्या फास्ट फूडमुळे, व्यायामाच्या अभावामुळे अनेक रोग निर्माण झालेले आहेत की जे कंट्रोल करणं हे दुर्घर होतं.
हम्म.
आणि या सगळ्या मॉडर्न आहाराच्यामुळे सवयी लागतात, एक प्रकारचं व्यसन लागतं आणि ते डिफिकल्ट होतं.
हम्म.
हे दुरुस्त करण्यासाठी खूप काळपर्यंत शिक्षण देणं गरजेचं आहे, त्याचे गैरप्रकार पॉइंट आउट करणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून आयुर्वेदिक औषधं ही ॲक्सेप्टेबल फॉर्ममध्ये आणणे किंवा त्याचा परिणाम लोकांच्या समोर आणणे यासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागतील, कारण खूप मोठ्या समाजाला या वाईट सवयी लागलेल्या आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. तुम्ही जे आता म्हणला प्रयत्न करावे लागतील, त्याच अनुषंगाने पुण्यामध्ये 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान ARA आयोजित एक आयुर्वेद महोत्सव होतोय पुण्यामध्ये आणि तुम्हाला याची कल्पना आहेच सर.
हो.
या अनुषंगाने तुमची काय भावना आहे? कारण पुण्यामध्ये पहिल्यांदा ज्याला म्हणतो एक प्युअर आयुर्वेदवर हा महोत्सव आहे आणि या महोत्सवाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत पुण्यामध्ये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
महाराष्ट्रामध्ये सुदैवाने आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार खूप चांगल्या प्रमाणात आहे.
हं.
अनेक शैक्षणिक संस्था निर्माण झालेल्या आहेत की ज्या graduation, post graduation, post doctoral आणि संशोधन या ह्याच्यावरती त्याचं केंद्रीभूत करतात. ह्याच्याच जोडीला महाराष्ट्रामध्ये सुदैवाने अनेक औषधी निर्मिती कंपन्याही सुरू झालेल्या आहेत.
हं.
म्हणजे मी मगाशी जसा रसशाळेचा उल्लेख केला तशीच नगरमध्ये अफाली निर्माण झाली, साताऱ्यामध्ये अर्कशाळा निर्माण झाली, नाशिकमध्ये सेवा संघाची कंपनी आहे, धुतपापेश्वर, सांडू ह्या कंपन्या गेली अनेक वर्ष शास्त्रीय पद्धतीने आयुर्वेदाची औषधे निर्माण करतायत.
हं.
वेगवेगळ्या संशोधन प्रकल्पांना त्यांचं चांगल्या प्रकारे सहाय्य होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी समाजापुढे आणणं हे गरजेचं आहे.
खरंय.
हा काही म्हणजे आमची औषधं विकत घ्या हे सांगण्याचा प्रकार नाही आहे. आयुर्वेदामध्ये ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या आणि या वेगवेगळ्या कंपन्या ह्या आयुर्वेदासाठी समाजोपयोगी काम करत आहेत, ते समाजापुढं आणण्यासाठी अशा प्रकारच्या वर्कशॉप्सची, अशा प्रकारच्या प्रदर्शनांची निश्चितच आवश्यकता आहे की ज्या ठिकाणी तुम्ही पेशंटला तपासू शकता, तात्पुरती औषधं देऊ शकता आणि मुळामध्ये त्यांच्या मनामध्ये जे आयुर्वेदाविषयीचे गैरसमज आहेत ते दूर होण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांची नितांत आवश्यकता आहे.
हं. हं.
आणि आयुर्वेद रसशाळा अर्थातच या कामासाठी पूर्णपणाने सर्व शक्तीनिशी त्यांच्याबरोबर असणार आहे.
खूप धन्यवाद सर. अगदी शेवटचा प्रश्न सर, की आज पुण्यातल्या सर्व पुणेकरांसाठी तुम्ही या महोत्सवाच्या अनुषंगाने काय छोट्या टिप्स द्याल की तुम्ही तिथं का जायला पाहिजे आणि तुमची जीवनशैली ही आयुर्वेदीय जीवनशैली तुम्ही कशी स्वीकारली पाहिजे, हे शेवटच्या एक 2-3 टिप्स तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकाल का?
आयुर्वेदामध्ये स्वस्थ वृत्ताचे नियम सांगितले आहेत की लवकर उठावं, विशिष्ट पद्धतीचे प्रकृती सापेक्ष, म्हणजे आपली प्रकृती जर पित्त प्रकृती असेल तर पित्त निर्माण करणारे आहार हे किंवा विहार हा कमी करावा.
हं. हं.
नंतर विशिष्ट पद्धतीने व्यायाम करावा, जेवणाच्या वेळा ठेवाव्या, व्यायामाच्या वेळा ठेवाव्या आणि आपल्याला जे जमणार नाही त्या गोष्टी करू नयेत. ह्या अशा प्रकारच्या आयुर्वेदिक जीवनशैलीचा हा वापर करावाच लागेल. सुदैवाने गेल्या काही वर्षामध्ये योगाचा प्रचार हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. योगासनं किंवा याचा उपयोग नक्की होतो.
हं.
त्याचबरोबर आता ते हे म्हणायचं काय मला माहिती नाही, पण पाश्चात्य जगामध्ये पंचकर्म याविषयी खूप कुतूहल आणि आकर्षण निर्माण झालेलं आहे आणि काही मंडळी त्याचा व्यापारी भागही घेत आहेत. पण पंचकर्म प्रोसिजर्स ही आरोग्याच्या दृष्टीने निश्चित उपयुक्त असल्यामुळं त्याचा शास्त्रशुद्ध पद्धतीने वापर करणं हे आज गरजेचं आहे आणि तो प्रसार करणं अशा या महोत्सवांच्या निमित्तानेही शक्य होईल. आणि आयुर्वेदामध्ये ज्या गोष्टी उपयुक्त आहेत, आयुर्वेदाची मगाशी मी म्हणलो त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका अशी आहे की काही ठिकाणी Ayurved हा मुख्य औषधी उपक्रम म्हणून नक्की उपयोगी पडेल. काही ठिकाणं अशी आहेत की जी आयुर्वेदाच्या काळात नव्हती. उदाहरणार्थ एड्स. आता एड्सच्या संदर्भामध्ये मी अत्यंत नम्रतापूर्वक पण अभिमानाने सांगू इच्छितो की आम्ही राष्ट्रीय टिळक Ayurved महाविद्यालय आणि व्यक्तिशः आम्ही आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेजच्या स्किन डिपार्टमेंटबरोबर 15 वर्ष HIV पेशंट्सना त्यांच्याबरोबर आयुर्वेदिक ट्रीटमेंट देऊन सुमारे 150 पेशंट्सना आम्ही ट्रीट करत होतो जवळजवळ 12 वर्ष. आणि या 12 वर्षामध्ये त्यांची प्रकृती ही निश्चित चांगली राहिली होती. आयुर्वेदाचा असं कुठेही क्लेम नाही की आम्ही एड्स बरा करतो, पण या ॲडिशनल केलेल्या आयुर्वेदिक औषधांमुळे ह्या रुग्णांची ज्याला लॉन्जिव्हिटी म्हणजे आयुष्याचा स्पॅन हा वाढला आणि जी क्वालिटी ऑफ लाईफ ही निश्चित चांगली होती. ते आता खरं हे डिस्क्लोज करू नये, पण ह्यातले बहुतेक पेशंट्स सीमेवरती भारतातर्फे लढत होते, इतके ते फिट होते. त्याच्याचबरोबर कॅन्सरमध्ये सर्जरी, किमोथेरपी किंवा रेडिएशन ह्याला पर्याय नाही हे मान्य, हे कराच, पण त्याच्या जोडीला आयुर्वेदाचं हे दिलं, आयुर्वेदिक औषधांचा हे केला की निश्चित त्याचा फायदा होतो. व्यक्तिगत उदाहरणं माझ्याकडे भरपूर आहेत आणि सुमारे 50-60 कॅन्सर पेशंट्सनी आयुर्वेदिक औषधांचा वापर केल्यानंतर त्यांची एकूण जी किमोथेरपीची कॉम्प्लिकेशन्स होतात ती झाली खूप कमी प्रमाणात, मर्यादित प्रमाणात झाली.
आणि त्यामुळं Ayurved हे नक्कीच अत्यंत उपयुक्त शास्त्र आहे. सुदैवाने आजच्या जगाला त्याच्याबद्दल कुतूहल आणि त्यामुळं ॲक्सेप्टन्सची लेव्हल वाढलेली आहे आणि या संधीचा फायदा घेण्यासाठी सर्व आयुर्वेदिक संस्थांनी एकत्र येऊन अशा प्रकारचे उपक्रम करणं हे गरजेचं आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
खूप धन्यवाद सर, तुम्ही आज आम्हाला प्रोत्साहन पण दिलेलं आहे आणि तुमच्या इतक्या वर्षांचा अभ्यास, इतक्या वर्षांचा तुमचा अभ्यास तुम्ही आम्हाला, ऑफकोर्स थोडासा वेळ नव्हता आपल्याकडे, पण एक म्हणतो की एका नवीन उपक्रमाला आणि एका चांगल्या कामाला तुमची मदत होतीये, तेव्हा खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला दिला आणि तुमचे अनुभव शेअर केले.
हे माझं काम आहे, माझं काम आहे. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.
तेव्हा पुणेकरांनो, आपल्या हा जो आयुर्वेद महोत्सव होतोय त्याला तुम्ही नक्की यायचं आहे आणि तुमच्या मनातले असे असंख्य प्रश्न पुण्यातले नामवंत वैद्य, अनेक संस्था, अनेक कंपन्या या तुम्हाला इथं भेटणार आहेत. त्या मनातले हे प्रश्न दूर करण्यासाठी आयुर्वेद महोत्सवाला नक्की भेट द्या. आजच्या डॉक्टर VV Doiphode यांच्यासोबतच्या या हेल्दी गप्पा तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला आमच्या या यूट्यूब पेजवर नक्की सांगा आणि तोपर्यंत धन्यवाद.